शिवराज धोंडगे समाजसेवेची निस्वार्थ भावना असलेलं नेतृत्व. समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी, गरजूंसाठी आणि आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या शिवराज धोंडगे यांचा 23 मार्च हा वाढदिवस एक पर्वणीच आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना फक्त नावानं नव्हे तर त्यांच्या कार्यातूनच लोकांच्या हृदयात स्थान मिळवणारे आहेत. शिक्षण, आरोग्य आणि शेतीसाठी झटणारं नेतृत्व. शिवराज धोंडगे यांनी केवळ राजकारणात नव्हे तर शिक्षण, आरोग्य आणि शेती क्षेत्रामध्ये देखील समाज उपयोगी कार्य केलं. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी अनेक पुढाकार घेतले. शेतीच्या क्षेत्रातील अडचणींना वाचा फोडत शेतकऱ्यांना त्याचा योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. लोकसेवेची परंपरा, पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा. शिवराज धोंडगे यांना लोकसेवेचा वारसा त्यांच्या वडिलांकडून लाभला. त्यांचे वडील माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे हे लोहा कंधार मतदारसंघातील सुप्रसिद्ध नेतृत्व होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवराज धोंडगे यांनी समाजसेवेचा वसा पुढे नेला. तसेच त्यांचे बंधू दिलीप धोंडगे, जे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, त्यांनी देखील लोककल्याणकारी कामं केली. या कुटुंबाने लोकसेवेचा नवा आदर्श उभा केला. गाडगेबाबा प्रतिष्ठानचे सचिव, समाजहिताची जबाबदारी. शिवराज धोंडगे हे श्री संत गाडगेबाबा प्रतिष्ठान संस्थेचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात मोलाची भूमिका बजावली. गरजूंचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणींवर तोडगा काढण्यासाठी ते कायम तत्पर असतात. राजकीय वाटचाल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील योगदान. शिवराज धोंडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजित पवार यांच्या मतदारसंघात निवडणुकीदरम्यान पक्ष संघटना मजबूत करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं. राजकारणात असूनही त्यांना केवळ सत्ता नव्हे तर लोकसेवेचं ध्येय डोळ्यासमोर ठेवलं. व्यावसायिक दृष्टिकोन, विकासाची नव्या दिशेनं वाटचाल. शिवराज धोंडगे यांनी राजकारणासोबतच व्यावसायिक क्षेत्रामध्ये देखील आपला ठसा उमटवला. पुणे येथे त्यांनी हॉटेल, रिसॉर्ट आणि बिल्डिंग क्षेत्रामध्ये यशस्वी व्यवसाय केला. त्यांच्या दूरदृष्टीमुळं आणि कुशल व्यवस्थापनामुळं त्यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये देखील उल्लेखनीय यश संपादन केलं. शिवराज धोंडगे लोकहितासाठी सदैव कार्यरत. वाढदिवस हा केवळ आनंदाचा क्षण नसतो, तर आपल्या कार्याचा मागोवा घेण्याचा, नवीन संकल्प करण्याचा दिवस असतो. शिवराज धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. लोकसेवा हीच खरी ईश्वर सेवा या तत्वावर चालणाऱ्या शिवराज धोंडगे यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.